हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना, मजेत? या लवकर लवकर या. आज सोमवारची पूजा करायची नाही आहे. पूजा करायची असली की तुम्ही काही बोलत पण नाही, तर आज पूजा नाही करायची म्हणून गप्पाच करूया आपण. कारण काही कारणास्तव पूजा करायची नाही आहे, तर गप्पा करायसाठी म्हणून हा आज लाईव्ह घेतलेला आहे. तर लवकर लवकर या, जॉईन व्हा. जुन्या वर्षातील, नवीन वर्षातील अशा गप्पा करूया आपण.
हां, गुड इव्हिनिंग. कसे आहात सर्व? नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय, हॅलो. मला ऐकू शकताय का? तर म्हटलं सोमवारचा व्हिडिओ करू नाही शकत आहे, तर चला म्हटलं गप्पाच करूया, म्हणून लाईव्ह केलेलं. त्यानिमित्ताने तरी तुमच्याशी बोलणं होईल, तुम्ही बोलाल माझ्याशी, कम्युनिकेशन वाढेल आपलं, म्हणून लाईव्ह केलेलं आहे. तर कशा आहात सर्व? आणि एक एक लाईक तरी करत चला. जेव्हा पूजा करते तेव्हा पण लाईक नसतो, पण आज गप्पा करते तर आज तर लाईक बनते ना. लाईक होऊन जाऊ द्या मग आज. तर कसं साजरं केलं तुम्ही नवीन वर्ष, काय केलं, तर त्यावर गप्पा करूया. आणि जुनं वर्ष कसं गेलं त्यावरती पण गप्पा करूया. तो हाय, हॅलो, नमस्कार. कोण आहे कोण नाही कसं करणार? प्लीज हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. काल परत आईकडे गेली होती, 2 दिवस आईकडे राहिली, शनिवार रविवार, आणि सोमवारी सकाळी सकाळी आलेली आहे. पण मी ते शूट केलेलं नाही, कुठलंच काही केलं नाही, कारण माझ्या बहिणीची तब्येत ठीक नाही आहे, तिला पण ॲडमिट केलेलं आहे शुगर वाढल्यामुळे. तर त्यामुळे मी ते आपण वेगळ्या एक अवस्थेत असतो, कशाला उगाचच म्हटलं शूटिंग करायचं नाही योग्य वाटत, म्हणून नाही केलेलं मी. तर असेच माझ्या नवीन वर्षाची अशी सुरुवात झालेली आहे. पहिला दिवस छान गेला वर्षाचा, जो 1 तारीख होती, 1 जानेवारीला आम्ही शेगावला गेलो होतो. त्याचा ते एक शॉट टाकलेला आहे पूर्ण रस्त्याचा, तसंच बाकी मंदिराचा वगैरे आहे, तो करेल. तर ते लगेच मग दुसऱ्या दिवशी तिकडे जाणं झालं, त्यामुळे बाकी स्टॉप केलं होतं. तर आजच सकाळी पोहोचली, मुलींचं शाळेचं सगळं केलं, थोडा आराम केला दिवसभर, आणि आज म्हटलं तर नाही काही तर लाईव्ह तर करूया, त्यानिमित्ताने तुमच्याशी बोलणं होईल, तुमच्याशी भेटणं होईल, म्हणून आज लाईव्ह केलेलं आहे. <clears throat> कसं आपण म्हणजे चांगल्या उद्देशाने करू, कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही माझे जे फॅमिली आहे वाट बघत राहतात, का नाही ताईंनी हे केलं, व्हिडिओ कॉल नाही केला किंवा शॉर्ट का नाही टाकलं, वाट बघतात. पण ते कसं असते, बाकीचे जे लोक आहे त्यांना ही गोष्ट म्हणजे हे वाटते की दुःखाच्या क्षणी यांना असं कसं शूट करणं समजते, फोटो खिचणं कसं समजते. त्या आणि कसं आपल्या घरचं वेगळं असते, ते शेवटी ती वहिनी आहे, तिच्याकडले लोक होते, योग्य वाटत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी केलेल्या नाही आहे. तर तुम्ही सांगा काय मत आहे यावरती, मी योग्य केलं की अयोग्य केलं, चूक होतं की बरोबर होतं, काय आहे? प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अजून काही तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते विचारा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. लाईक कमी होत आहे हो. 29 व्यक्ती लाईव्ह होते आता. 29 पैकी एकाने सुद्धा लाईक केलेलं नाही आहे. असं का? अजून काय तुमचं नवीन आयुष्याची सुरुवात कशी झाली, काय झाली? मी तर सांगितली अशी अशी झाली माझी आयुष्याची सुरुवात नवीन वर्षाच्या. सर्वात प्रथम दिवशी तर गजानन महाराजच्या दर्शन झाली, बाकी अशी झाली. तुम्ही सांगा तुमचं सुरुवात कशी झाली, कसं एन्जॉय केलं, रात्री जागलात का तुम्ही?
काय तर काय पण म्हणजे.
हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय गजानन, श्री गजानन. नाही तर ठरवलं होतं आईकडे गेली तेव्हा लाईव्ह करायचं म्हणून. तिथे थोडे पाहुणे होते वहिनीकडले, त्यामुळे मी लाईव्ह केलेलं नाही आहे.
सय्या, ते माझं पुस्तक आण बरं. कारण कोणी बोलायला नाही आहे तर काही बोलायला पण नाही सुचत आहे आणि काही हे नाही होत आहे.
15-16 मिनिटं झाली, आलेलं नाही आहे लाईव्हमध्ये. तर असं वाटतंय की लाईव्हला एंड करावं म्हणून. कोणाची इच्छा नसेल बोलायची तर. चला, काही बघते तुम्हाला. आई गं. शक करते शिवराय हे पुस्तक काढलेलं आहे मी. सुरू करेल म्हटलं वाचणं. आणि एक हे आणलेलं आहे, शिवाजी महाराज, कृष्णराव अर्जुन केसुळकर. असे भरपूरसे पुस्तकं आणलेले आहे. असे दोन तीन पुस्तकं आणलेले आहे. हे अजून वाचायला घेतलं नाही आहे. याच्यामध्ये ए बाळा, तसं नाही, पेज फाडू नाही ना बेटा.
पाहिजे. तू सोड बनवत.
हे बघा, शिव भाग तिसऱ्यामध्ये शिवाजी महाराजाचे बालपण दिलेले आहे. एक मिनिट. नको फाडू म्हटलं ना सयू.
तर नाही पडतो.
पेज नाही फाडावं लागत बेटा कॉपींचे, पुस्तकांचं वगैरे. बालपण दिलेलं आहे, शिक्षण दिलेलं आहे, सिद्ध्या दिल्या आहे, आरंभ, मुघलांशी संबंध, अफजल खानाचा वध कसा झाला, विजापूर सरकारच्या दुसऱ्या सरदारांचा. सयू, आवाज कमी कर.
पराभव कसा झाला, त्यानंतर विजापूर सरकारास हतवर्य केले, पितृदर्शन, आरमार किल्ले, याच्यामध्ये भरपूरसा भाग आहे. त्यांचा राज्याभिषेक वगैरे, आग्र्यास प्रयाण कसं झालेलं, कोणते किल्ले गेले, किती गेले, तर आहे. तर आता करेन मी हळूहळू सुरुवात. पूर्वज वृत्त, पहिले त्यांचे पूर्वज शिवाजी महाराजचे जे होते त्याविषयी माहिती आहे. तर <clears throat> प्रत्येक वन बाय वन शहाजी राजे यांचे वृत्त आणि निजामशाहीतील नोकरी हा सगळं दिलं आहे छत्रपती शिवाजी महाराजामध्ये. आणि याच्यामध्ये शककर्ते शिवराय विजयराव, लेखक याचे विजयराव देशमुख. याच्यामध्ये बघू काय प्रस्तावना याच्यामध्ये दिलेले नाही आहे की सारांश कुठ. हां, आहे आहे, सॉरी, आहे. याच्यामध्ये शिवकालीन भारत, शिवकालीन महाराष्ट्र, शिवपूर्वकालीन महाराष्ट्र, विचारवंत महाराजाचे मातृकुळ, महाराजाचे पितृकुळ, वाव, पहाटेपूर्वीचा आरव, शिवजन्म, हे छान आहे. हा वाचावं लागेल पुस्तक, याच्यामध्ये छान आहे. नंतर स्वराज्याची नांदी कशी पेटली, उदय कसा झाले, पहिले संकट, किल्ले पुरंदर, आदिलशाही, अफजल खानाचा नामा, स्वराज्यावर खानाचे सावट, नंतर युद्धाची सुरुवात. छान आहे, एक नंबर आहे. नंतर अच्छा, प्रतापगड, विशाळगड, सगळ्या राजगडांची माहिती आहे. पुरंदरचा युद्ध कसं झालं. ओके, पूर्ण वंशावळ दिली आहे. ते मी या गुरुकृपाला दिलं. कसबाची गणपती पुणे.
शिवनेरीची शिवाजी महाराजांनी स्थापना केलेली भवानी प्रतापगड. आणि ते फोटो दिले आहे देवीचे असे. इथे आपल्या नागपूरला याचं संमेलन लागलं होतं पुस्तकांचं. खूप असं खूप मस्त संमेलन होतं ते. तर तिथे वेगवेगळ्या पद्धतीचे पुस्तक आलेले होते. त्यापैकी हे मी घेतलेले आहे 4-5 पुस्तकं हे शिवाजीचेच झाले. हे अजून काही घेतलेले आहे. हे बघा, ही भाषा तर समजणार नाही, पण काय लिहिलं आहे, शिवाजी महाराजांचे मुद्रा मर्यादा शिक्कामोर्तब बसलेले अस्सल पत्र, डावीकडील शिक्कामोर पंतप्रधानांचा यांच्या सौजन्याने, पुणे यांच्या सौजन्याने केलेलं पत्र आहे. हे तयार केलेलं आहे कोणी? मोरोपंत पंतप्रधान जे होते त्यांच्या थ्रू लिहिलेले हे पत्र आहे. सुरुवात होईल या पुस्तकाची इथे शिवकालीन भारत वगैरे. छान वाटतंय पुस्तक, एक नंबर पुस्तक वाटून राहिलं. याच्यामध्ये मला काही वाचावं लागेल तरच मी तुम्हाला काही माहिती पुरवू शकणार. तुम्ही जर आता म्हणाल तर आता सुरू करते मी पुस्तक वाचायला. शिवकालीन महाराष्ट्र कसा होता ते आपल्याला दिलेलं आहे. शिवपूर्वकालीन भारताचे सम्यक स्वरूप न्याहाळल्यानंतर शिवपूर्वकालीन महाराष्ट्राचे स्वरूप विशेषत्वाने जाणून घेणे आवश्यक आहे. कारण महाराष्ट्र ही शिवछत्रपतीची जन्मभूमी व कर्मभूमी होती. त्यांचे कार्य व व्यक्तिमत्व राष्ट्रीय स्वरूपाचे होते याविषयी शंकाच नाही. पण युगपुरुष झाला तरी त्याची जडणघडण कुठल्या तरी मातीतूनच होत असते.
त्या विशिष्ट भूभागातील साधनांचा वापर त्याला करावा लागतो. विशिष्ट प्रदेशाशी त्याची बांधिलकी असल्याने तेथील लोकजीवन, तेथील भूमी, तेथील निसर्ग आणि तेथील साधने हीच त्याला प्रारंभी साहाय्यभूत ठरत असतात. ही साधने पूर्वी नव्हती असे नाही किंवा त्याचा वापर पूर्वीच्या पिढीने केलाच नाही असेही नाही. परंतु स्वराज्य कार्य त्याच्या हातून का होऊ शकले नाही, त्यांच्या प्रयत्नात त्रुटी कुठे राहिली आणि कुठल्या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचले हे जाणून घेतले म्हणजे युगपुरुषाचे दृष्टेपण आपोआप ध्यानी येते. या दृष्टीनेच शिवपूर्वकालीन स्वरूप अगत्याचे ठरते.